नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आमच्या YouTube चॅनलवर. सुदाम्याचे पोहे किती प्रसिद्ध आहेत हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, त्याबद्दल मी काही वेगळं सांगायची गरज नाही. पण ते पोहे जितके प्रसिद्ध आहेत तितकेच प्रसिद्ध पोहे आमच्याकडे सुद्धा आहेत. म्हणजे आमच्याकडे ते पोहे प्रसिद्ध आहेत आमच्या घरात, म्हणजे ते मला माहिती आहेत, माझ्या दोन्ही मुलांना माहिती आहेत, पण ते आता जगप्रसिद्ध व्हावेत म्हणून हा व्हिडिओ. तर आज मी तुम्हाला एक अत्यंत टेस्टी डिश दाखवणार आहे.
तू दाखवणार आहेस?
येस,
नक्की तू दाखवणार आहेस?
ऑफकोर्स.
ठीक.
अरे म्हणजे ऐक ऐक, मी काय म्हणतो, करणार तूच आहेस, खाऊन मी दाखवणार आहे लोकांना. Please bye.
Okay, प्रसादनी हे तर तुम्हाला सांगितलंय की मी आता पोहे बनवणार आहे, तर ते कुठले पोहे, काय पोहे हे मी तुम्हाला सांगते. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ज्याला नाव काही नाहीये, ज्याला आम्ही घरात काय म्हणतो तसंच नाव आहे ते, त्याला आम्ही म्हणतो लावलेले पोहे. तर ॲक्च्युली हे बनवायचं महत्त्वाचं कारण असं की मी जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केलं आणि मी आळूच्या भाजीचा जेव्हा व्हिडिओ टाकला होता तेव्हा मला एक कमेंट आली होती मीना घोलप यांची, आणि त्यांनी त्याच्यात स्पेसिफिक लिहिलं होतं की तुम्ही एकदा कुठेतरी म्हटला होतात की लावलेले पोहे तुम्ही बनवता, तर त्याची रेसिपी सांगाल का? तर मला असं वाटलं सांगूया अशासाठी, कारण प्रसादला खरोखरच ते प्रचंड आवडतात आणि ते मी कस्टमाइज केलेले आहेत काय काय घालून, त्यामुळे अशी काही त्याची ठोस अशी रेसिपी नाहीये, पण मी जे बनवते ते आज तुमच्याशी शेअर करते आणि ती बनवून मला सांगा कशी वाटली तुम्हाला. तर लावलेले पोहे हे नाव अशासाठी आहे की मी जे आता त्याच्यात काय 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 घालणार आहे ते जसं नुसतं घालणार नाहीये, ते असे छान लावून घेणार आहे, म्हणजे मिक्स करून घेणार आहे असं हाताने, त्यामुळे त्याला आम्ही लावलेले पोहे म्हणतो. तर चला मी दाखवते तुम्हाला आता आपण त्याच्यासाठी काय काय घेतलंय. त्याच्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा घेतले पातळ पोहे. पातळ पोहे साधारण मी 1-1.5 वाटी घेतलेले आहेत. थोडंसं तेल, चवीपुरतं मीठ, जेवढं तिखट हवं असेल साधारण तेवढं तिखट, थोडासा गोडा मसाला, थोडीशी चवीला साखर, आणि हे काहीतरी त्याच्यात एक वेगळा स्पाइस मी ॲड करते, तो म्हणजे ते आहे मेथकूट. तर मेथकूटाने त्याला फार मस्त चव येते. त्याच्यानंतर लिंबू, टोमॅटो चिरून घेतलाय, कोथिंबीर चिरून घेतली आणि कांदा चिरून घेतलाय. बस एवढंच साहित्य आहे. आणि हे बनवायला डोक्यावरून पाणी आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागणार आहेत. त्यामुळे मी तुम्हाला आता एक एक गोष्टी घालून दाखवते, तुम्ही बघा. आता सगळ्यात आधी पोह्यामध्ये थोडंसं तेल, कच्चं तेल आहे ते थोडंसं घालून घेतलं मी, चवीपुरतं मीठ, थोडीशी लाल मिरची पावडर, लाल तिखट, ते मी म्हणलं तसं तुम्हाला, ते तुम्हाला किती तिखट हवंय त्याप्रमाणे. गोडा मसाला, मी पोहे अगदीच 1.5 वाटी घेतलेत त्यामुळे एवढं एवढं घालते. तुम्ही ते हे सगळं चवीने तुम्हाला घालायचंय आता, तुम्हाला जसं लागेल तसं. थोडीशी साखर, साखरेशिवाय माझं काही होत नाही, म्हणजे साखरेशिवाय म्हणजे गोडाशिवाय, गूळ तरी पाहिजे किंवा थोडीशी चवीला साखर तरी पाहिजे. तर ही एवढीशी साखर आहे, खूप नाही आले तर डाएट करणाऱ्या म्हणतील की अरे बापरे मग आम्ही कसं करायचं, तर नाही नाही, फारच चवीपुरती साखर आहे ती. आणि मेथकूट, मेथकूट मात्र जरा भरपूर घाला, त्याचा वास फारच कमाल येतो. आता कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो बारीक चिरलेला, आणि हे आता मिक्स करायचं आहे. तर मी तुम्हाला म्हटलं तसं ते लावलेले पोहे हे नाव असल्यामुळे मी ते हाताने मिक्स करते, पण आता ते व्हिडिओमध्ये काही जणांना बघायला खूप विचित्र वाटू शकतं, सो ते फारच असं पॉलिश दिसण्यासाठी मी ते चमच्याने मिक्स करते, पण ॲक्च्युली ते हाताने छान असं कालवायचं आहे, तरच त्याचे सगळे फ्लेवर त्याला लागणार आहेत. ॲक्च्युली मी तुम्हाला हाताने मिक्स करून परत दाखवते. हा, थोडंसं लिंबू पिळतीये, टोमॅटो घातलाय आपण त्यामुळे फार लिंबू पिळायचं नाहीये, आता आंबट होईल. आणि हे बघा, हे असं छान मिक्स करून घ्या. मी हात स्वच्छ धुतलेले आहेत, काळजी करू नका, तुम्हीही हात स्वच्छ धुवून घ्या, पण ते असेच कालवायला लागतात. हे सिमिलर काही जणांना दडपे पोहे वाटू शकतात, पण नाही, दडपे पोह्याला आपल्याला नारळाचा चव लागतो, नारळाचं दूध लागतं, नारळाचं थोडंसं पाणी हपका मारायला लागतं, तर आणि फोडणी पण आपण वरनं घालतो, तर तसं नाही आहे. दडपे पोहे बिलकुलच नाही आहेत, हे लावलेले पोहे, हे ओकांचे लावलेले पोहे. असे आपले पोहे तयार आहेत. लागला की नाही, फक्त 10 ते 15 मिनिटं वेळ लागलेला आहे आपल्याला. आता ह्याच्यात मस्त अशी कोथिंबीर घालूया आणि ओकांना सर्व करूया. तुम्ही बघा त्याचा कलर पण किती सुंदर आलाय ना, लाल हिरवा, पोह्याचा मधला मधला पांढरा रंग, छान दिसतायत ना.
ठणठणान. आपले पोहे तयार आहेत. आता बोलवूया मालकांना. प्रसाद,
येस.
पोहे रेडी.
हा हा, वाव. शेंगदाणे.
प्रसाद, घर आहे तुझा, हास्य जत्रेचा सेट नाहीये.
सो what, shooting चालू आहे ना, शूटिंग म्हणजे शेंगदाणे पाहिजे.
येस, मी विसरले. याच्यात तुम्ही वरून दाणे घालू शकता. आमच्याकडे दाण्याशिवाय काहीच घडत नाही, सगळ्यात दाणे लागतात. सो वरून दाणे घातलेले आहेत. आता खा.
Thank you. बघा करून नक्की आवडतील तुम्हाला खूप.
<laughs>
क्या बात आहे म्हणजे.
Bye bye.